केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव पोहोचले जम्मू काश्मीरमध्ये. भयभीत झालेल्या पर्यटकांना सुखरूप घरी पोहोचविण्यासाठी विशेष रेल्वे सुविधा उपलब्ध करून दिल्याचं सांगताच पर्यटकांच्या चेहऱ्यावर फुललं हास्य. जम्मू काश्मीरातील पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर भयभीत झालेल्या आणि जम्मू काश्मीरमध्ये अडकून पडलेल्या पर्यटकांची केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी जम्मू काश्मीरमध्ये जाऊन भेट घेतली. तुम्हाला घरी सुखरूप पोहोचवण्यासाठी रेल्वे गाडीची व्यवस्था करण्यात आल्याचं सांगताच पर्यटकांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं आणि या पर्यटकांना दिल्ली येथे आणण्यात येणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांना लक्ष्य करत दहशतवाद्यांनी गोळीबार केला. यामध्ये 28 भारतीय पर्यटक मृत्युमुखी पडले आहेत. मृतकांमध्ये 6 जण हे महाराष्ट्रातील आहेत. शिवाय अनेक पर्यटक जम्मू आणि काश्मीरमध्ये अडकून पडले. तेथील परिस्थितीमुळे ते भयभीत झाले होते. लवकरात लवकर घराकडे पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून ते आणि त्यांचे कुटुंबीय मागणी करत होते. बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 49 पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेले आहेत. हे सर्व पर्यटक सुखरूप आहेत. आज 24 एप्रिलच्या सकाळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे जम्मू काश्मीरला गेले. पर्यटकांसोबत संवाद साधून सरकार तुमच्या पाठीशी आहे, घाबरू नका, तुम्हाला घरी जाण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या वतीनं व्यवस्था करण्यात आली असं पर्यटकांना सांगताच त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. दुपारी 3 वाजता जम्मू काश्मीरवरून हे पर्यटक दिल्लीकडे रवाना होणार आहेत. दिल्ली येथे आल्यानंतर संबंधित पर्यटकांना त्यांच्या घराकडे पोहोचणाऱ्या रेल्वेनं त्यांना पाठवल्या जाणार आणि या सर्व पर्यटकांसाठी विशेष रेल्वे बोगी उपलब्ध करून देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाशी अनेक पर्यटकांनी, पर्यटकांच्या नातेवाईकांनी संपर्क साधला होता. त्यांना घरी सुखरूप पोहोचविण्याच्या दृष्टिकोनातून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी गृहमंत्र्यांशी संपर्क साधून त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले.
मी बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरातली, ग्रामीण शहरातली आहे आणि आम्ही एक टूरमध्ये आलेलो होतो. तिथं खूप आम्हाला अडचणी आल्या. सुरुवातपासून, जेव्हा घरापासून निघालो तेव्हापासून अडचणी अडचणी. आम्ही काश्मीर पाहायला आलो, पण आम्हाला काश्मीर नाही दिसलं, नुसतं त्रास झाला. फक्त आमची एवढी इच्छा आहे की आम्हाला सुरक्षित आमच्या घरी पोहोचवा, बस, बाकी काही नाही.
नमस्कार, मी योगेश आनंद हिरळकर, राहणार आंबोडा या ग्रामीण भागातला नांदुरा तालुक्यातला एक नागरिक आहे. तसेच काश्मीरमध्ये झालेल्या पहलगाम या घटनेमध्ये आम्हाला जी घटना झाली दुर्दैवी, त्याच्यामध्ये आम्हाला आपले कॅबिनेट मंत्री प्रतापराव जाधव यांनी घडोघडी आमची माहिती विचारून तसेच आम्हाला एक विश्वास दिला की आम्ही तुम्हाला सुखरूप आम्ही घरापर्यंत पोहोचू आणि त्यांनी आम्हाला सुखरूप आम्हाला इथे भेट दिली. आता आमची त्यांच्या सध्या कॅबिनेटमध्ये आमची मीटिंग चालू आहे आणि ते आम्हाला पोहोचवण्यासाठी तसेच रेल्वेमध्ये सुविधा निर्माण करून देत आहे. त्यांच्यामुळे त्यांचे खूप खूप आभार त्या ठिकाणी.
नमस्कार, मी गजानन काळे. माझा मतदारसंघ मलकापूर आहे. मी बुलढाणा खासदार मतदारसंघातला व्यक्ती, नागरिक आहे. आमचा दरवर्षी फॅमिली टूर हा म्हणजे वर्षाकाठीला असतोच. वर्षाकाठीला असल्यानंतर आम्ही फिरायला वेगवेगळ्या ठिकाणं निवडत असतो दरवर्षाला. त्याच्यानंतर यावर्षी आम्ही काश्मीर निवडलं. काश्मीर निवडल्यानंतर आम्ही 18ला नांदुऱ्यावरून रवाना झालो. मधामध्ये नैसर्गिक आपत्ती, त्याच्यानंतर मानवी अकृत्य याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे याच्यामध्ये संकटाला सामोरे जावं लागलं. पण या संकटामध्ये बी आमचा संपर्क साहेबाशी झाला, जाधव साहेबांशी झाला. जाधव साहेबांशी संपर्क झाल्यानंतर त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून, फोन करून आणि आम्हाला वेळोवेळी म्हणजे कुठल्याही हॉटेलची, त्याच्यानंतर रेस्टॉरंटची सर्व व्यवस्था लावून, वेळोवेळी ट्रॅव्हलची आणि रेल्वेची सर्व व्यवस्था लावून त्यांना पूर्ण आम्हाला सहकार्य केलं. आज बी आमच्यासोबत जम्मूमध्ये ते इथं आमच्यासोबत आहे आणि आम्हाला ट्रेनमध्ये इथं रवाना केल्याशिवाय ते कुठेही हलणार नाही आणि नांदुराला आम्हाला सुखरूप पोहोचवील अशी पूर्ण आम्हाला खात्री आहे त्यांची. नमस्कार.